सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
डॉ.जे.जे.मगदूम फार्मसीच्या नवले पाटील यांना पीएचडी प्रदान. जयसिंगपूर येथील डॉ.जे.जे.मगदूम कॉलेज ऑफ फार्मसीच्या अध्यापिका डॉक्टर पल्लवी नेमगोंडा पाटील यांना पीएचडी पदवी प्रदान करण्यात आली. सुरेश ज्ञान विहार विद्यापीठ, जयपूरमध्ये त्यांनी आपले पीएचडी संशोधन पूर्ण केले. Phytochemical and pharmacological studies of Cissus woodrowii for anti cancer and hepatoprotective activity and development of herbal formulation हा त्यांनी संशोधनासाठी विषय निवडला होता. सौ पल्लवी पाटील यांना पर्यवेक्षक डॉक्टर रितू गिलहोत्रा, सहपर्यवेक्षक डॉक्टर किरण ए वाडकर आणि डॉक्टर श्वेता शर्मा यांचे मार्गदर्शन लाभले. ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस. एस. पाटील यांनी त्यांचे अभिनंदन केले. ट्रस्टच्या व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.